अतिरिक्त रोहित्रांच्या माध्यमातून सुरळीत वीज पुरवठा, मंत्री छगन भुजबळ. खडक माळेगाव मरळगोई येथे रोहित्र बसवणे कामाचे भूमिपूजन संपन्न. गावागावात विजेचा वापर वाढला आहे. वेळोवेळी खंडित होणारा वीज पुरवठा हा बसवण्यात येणाऱ्या अतिरिक्त रोहित्राच्या सहाय्याने कमी होऊन शेतकरी व ग्राहकांना दिवसाही अखंड वीज मिळेल, असे प्रतिपादन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केलं. आज निफाड तालुक्यातील खडक माळेगाव व येवला तालुक्यातील मरळगोई येथे विद्युत उपकेंद्रात अतिरिक्त रोहित्र बसवणे या कामाचा भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी कार्यकारी अभियंता के व्ही काळूमाळी, लासलगाव बाजार समितीचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, वसंत पवार, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब भवर, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर शेवाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर जगताप, दत्तात्रय रायते, डॉक्टर श्रीकांत आवारे, शेखर होळकर, मंगेश गवळी, दत्तात्रय डुकरे, सरपंच जगदीश पवार, अशोक नागरे, उत्तम नागरे, तानाजी आंधळे, तुकाराम गांगुर्डे, बाळासाहेब रायते, राहुल डुंबरे, निवृत्ती रायते, बबन शिंदे, पोलीस पाटील वैशाली नाजारे, खडक माळेगाव सर्व ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे पदाधिकारी यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. आज मंत्री छगन भुजबळ यांच्या निफाड तालुक्यातील विद्युत उपकेंद्रात पाच एम व्ही एचे अतिरिक्त रोहित्र बसवणे या कामाचे भूमिपूजन रुपये एकशे पन्नास लक्ष व येवला तालुक्यातील मरळगोई येथील तेहतीस ऑब्लिक अकरा विद्युत उपकेंद्रात पाच एम व्ही एचे अतिरिक्त रोहित्र बसवणे या कामाचे भूमिपूजन रुपये एकशे पन्नास लक्ष संपन्न झाले. यावेळी मंत्री छगन भुजबळ म्हणाले की, वीज व पाणी ही मूलभूत गरज आहे. अतिरिक्त बसवण्यात येणाऱ्या रोहित्रांचा फायदा सारोळा, वनसगाव, ब्राह्मणगाव, खानगाव नजीक पाचोरा खुर्द, पाचोरा बुद्रुक, मरळगोई खुर्द, महळगोई बुद्रुक, गोंदगाव, शिवापूर या गावांना होणार आहे. ही प्रास्ताविक कामे डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश मंत्री भुजबळ यांनी यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना दिले. शासनाने आता शेतकऱ्यांसाठी मोफत विजेची सवलत लागू केली आहे. त्याचप्रमाणे मागेल त्याला सौरपंप ही योजना सुरू केली असून प्रत्येक शेतकऱ्याने त्याचा लाभ घेतला पाहिजे, असे आवाहनही मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी गावकऱ्यांना केले. मंत्री भुजबळ पुढे म्हणाले की, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ प्रत्येक कुटुंबातील दोन स्त्रियांना होणार आहे. या योजनेचे अर्ज एकतीस ऑगस्टपर्यंत भरता येणार आहेत व ऑगस्टमध्ये अर्ज भरणाऱ्या भगिनींनाही जुलै व ऑगस्ट या दोन महिन्यांचे प्रत्येकी रुपये एक हजार पाचशे याप्रमाणे रुपये तीन हजार खात्यावर जमा होणार आहेत.
या योजनेचे अर्ज भरण्यासाठी आता व भगिनींना माता व भगिनींना सर्वतोपरी प्रशासनाने सहकार्य करावे, अशा सूचना मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी दिल्या. विद्यार्थी युवकांना शासनाने कौशल्य विकास योजनेच्या माध्यमातून प्रति महिना रुपये दहा हजारपर्यंत स्टायपेंड मिळणार आहे. मुलींनाही यापुढे शिक्षण मोफत मिळणार आहे. तसेच मुलींसाठी माझी कन्या भाग्यश्री योजनेच्या माध्यमातून ती अठरा वर्ष वयाची होईपर्यंत एक लाख पाच हजार तिच्या खात्यावर शासनाकडून जमा केले जाणार आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी शासनाने मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना लागू केली आहे व त्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित झाला आहे. त्यामुळे शासन निर्णयात नमूद केलेल्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाण्याची संधी ज्येष्ठांना उपलब्ध होणार आहे, अशी माहिती मंत्री छगन भुजबळ यांनी दिली आहे. प्रास्ताविक कामे तातडीने पूर्ण करावीत, मंत्री छगन भुजबळ यांचे यंत्रणांना निर्देश. प्रस्तावित व भूमिपूजन झालेली कामेही तातडीने व जलद गतीने पूर्ण करण्याचे निर्देश मंत्री छगन भुजबळ यांनी यंत्रणांना दिले. आज निफाड तालुक्यातील पाचोरे बुद्रुक येथील विविध विकास कामाचे भूमिपूजन मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ते बोलत होते. खालील कामाचे भूमिपूजन: लौकी शिवापूर पाचोरे बुद्रुक निमगाव वाकडा रस्त्याचे भूमिपूजन, वसंतराव नाईक तांडा वस्ती योजनेअंतर्गत विविध रस्ते भूमिपूजन, ठक्कर बाप्पा योजनांतर्गत रुपये दहा लाख व सभामंडप एकलव्य नगर, सामाजिक न्याय विभागांतर्गत रुपये दहा लाख गाव अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण, पंधरावा वित्त आयोग प्राथमिक शाळा स्वच्छतागृह रुपये तीन लाख आणि आमदार विकास निधी पंधरा पंधरा योजना शाळा कुंपण, पंधरा वित्त आयोग पाणी शुद्धीकरण यंत्रणा आर ओ प्रोजेक्ट. खालील कामाचा आढावा: जलजीवन मिशन योजनेअंतर्गत चालू असलेली पाणीपुरवठा योजना आढावा, एकत्रित तीन सभामंडप चालू असलेल्या कामाचा आढावा, शिवापूर येथील जलजीवन मिशन पाणीपुरवठा योजना कामाचा आढावा. खालील कामाचे लोकार्पण: पंधरावा वित्त आयोग अंतर्गत रुपये चार लक्ष दफनभूमी रस्ता काँक्रिटीकरण लोकार्पण, दलित वस्ती योजनेअंतर्गत पथदिवे लोकार्पण, पंधरावा वित्त आयोग स्वच्छतागृह लोकार्पण, खासदार निधीतून काम झालेल्या दफनभूमी कुंपणाचे लोकार्पण, पाचोरी बुद्रुक मरळगोई रस्ता लोकार्पण, पाचोरी बुद्रुक येथील गटार योजना लोकार्पण, शिवापूर येथील सभामंडप लोकार्पण, शिवापूर येथील ठक्कर बाप्पा योजनेतील सभामंडप लोकार्पण, शिवापूर येथील स्मशानभूमी कामाचे लोकार्पण.